आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
युवा वर्गाला प्रोत्साहित करण्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत केवळ तरुण उमेदवारांना मते देऊन त्यांना विजयी करण्यासाठी महाराष्ट्र विधानसभा लोकशाही उत्सव तरुण तगडा भारत अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. जगात सर्वात जास्त तरुणांची संख्या भारतात, तरीही तरुणांचे नेतृत्व नाही देशात. या परिस्थितीला बदलण्यासाठी महाराष्ट्रासह देशामध्ये तरुणांचे नेतृत्व पुढे यावं यासाठी तरुणांमध्ये जागृती येणं आवश्यक आहे. यासाठी पर्यावरणतज्ज्ञ सर अशोक एनजे यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण तगडा भारत हे अभियान राबवले जात आहे. या अभियानाची विस्तृत माहिती आज मुंबई प्रेस क्लब येथे प्रसार माध्यमांना देण्यात आली.
नमस्कार, आपण तरुण तगडा भारत या चळवळीचे प्रमुख अशोक सर, आपण त्यांच्यासोबत आहोत. त्यांच्यासोबत आपण वार्तालाप करणार आहोत. अशोक सर, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे इंटरव्ह्यूमध्ये.
हो.
आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली, ecofriendly लाईफ आणि तरुण तगडा भारत या संदर्भात तुम्ही पत्रकार परिषदेतून तुमचे बहुमूल्य विचार मांडले. या तरुण तगडा भारत चळवळीची तुमची ध्येय आणि उद्दिष्ट काय आहेत नेमकी, काय सांगा?
तरुण तगडा भारताचं उद्दिष्ट नेमकं हे आहे की जगात सर्वात जास्त तरुण भारतात, तरीही तरुणांचं नेतृत्व नाही देशात. ही परिस्थिती आपल्याला बदलायची आहे आणि ती बदलण्यासाठी आपण ही चळवळ घेतलेली आहे. आणि ह्या चळवळीतून डिजिटलच्या माध्यमातून पर्टिक्युलरली की 2-3 उद्दिष्ट आहे डिजिटलच्या माध्यमातून घेण्याचं, पण पर्टिक्युलरली आपल्याला ही चळवळ जी आहे जास्तीत जास्त तरुणांना आपल्याला ह्या संपूर्ण लिडरशिपमध्ये समाजकारण, राजकारण आणि अर्थकारणामध्ये आणायचं आहे, हे याचं मेन उद्दिष्ट आहे.
अशोक सर, महाराष्ट्रात निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रचाराचा धुराळा उडालेला आहे आणि मागाशी तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये म्हणलात की मतदान नाही तर हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि हा मताधिकार आहे संविधानाने दिलेला.
बरोबर.
मग ह्या अशा परिस्थितीत 20 तारखेला इलेक्शन आहेत आणि अशा निवडणुकांच्या तोंडावरती असं आपल्या NGOचं किंवा आपल्या संस्थेचं प्रचार प्रसार करणं आणि ह्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये मीडियाशी संपर्क करणं हे तुमच्या मागे काय म्हणजे असं काय राजकीय षडयंत्र किंवा काय कुठला पॉलिटिकल सपोर्ट किंवा काय असं काय आहे का, त्याच्याबद्दल आपण काय स्पष्टीकरण?
आता 21 वर्षापासून मी ह्या याच्यावर काम करतोय, ह्या विषयावरती, तरुण तगडा भारत आणि तरुणांवरती. तर बेसिकली याच्यामध्ये जे तुम्ही म्हणता एक षडयंत्र वगैरे, तर त्या षडयंत्राच्या बाबतीमध्ये सध्या सर्वत्र षडयंत्र आणि भारत किंवा महाराष्ट्र भरलेला आहे. अशा याच्यामध्ये मला किंवा तरुण तगडा भारतला षडयंत्र काही रचण्याची गरज नाही. जे काही आहे, no secret is the biggest secret for Tarun Tagda Bharat आणि ecofriendly लाईफ. तर त्या दृष्टिकोनातून ecofriendly लाईफ आणि तरुण तगडा भारत कन्स्ट्रक्टिव्हली काम करत आहे आणि ते डिस्ट्रक्टिव्ह जी चैन आहे एनर्जीची, शेवटी काम एनर्जी करतं, पण सध्या जी राजकारणातली एनर्जी आहे ही डिस्ट्रक्टिव्ह आहे आणि ती कन्स्ट्रक्टिव्ह जर करायची असेल तर आपल्याला तरुणांना ह्या संपूर्ण याच्यामध्ये आणलं पाहिजे. त्यांना ह्या नेतृत्वामध्ये आपल्याला आणल्यानंतर चांगल्या प्रकारे जी एनर्जी आहे ती कन्स्ट्रक्टिव्हली जर काम केली तर आपल्याला भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये कोणतीही अडचण राहणार नाही आणि त्याच्यातून भारत आणि महाराष्ट्र जगाच्या पाठीवर एक नंबरचा ऑलरेडी श्रीमंत आहे. फक्त श्रीमंत देशामधले आपण गरीब लोक कारण नसताना आहे, ते कारण नाहीसं करण्यासाठी आपण हे सगळं करतोय.
तर तिसरा प्रश्न, डिजिटल माध्यम खूप प्रभावी आहे असं तुमच्या बोलण्यातून अधोरेखित झालं आणि छत्रपती शिवाजी महाराज पार्क असो किंवा BKC असो, इथे कुठल्या मोठ्या सभा घेण्याची गरज नाही या चळवळीसाठी तुम्ही असं बोलला.
हम्म. हम्म.
मग डिजिटल माध्यम आजच्या तारखेला एक दुधारी शस्त्र आहे आणि फेसबुक असो, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, या वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती तरुणांना उत्तेजना देणार सेक्शुअल कंटेंट मोठ्या प्रमाणावर मागच्या 3-4 वर्षामध्ये अपलोड होत आहे आणि ते तरुण बघतायत.
हम्म. हम्म. ओके. ओके.
त्याच्यामुळे तरुण पिढी बर्बाद होती, स्पॉईल होती. हे कुठं थोपवण्यासाठी तुमची तरुण भारत जी काही तरुण तगडा भारत जी चळवळ आहे ती काय लिगल पावलं उचलण्याचा विचार करते का, किंवा ही माहिती तुमच्याकडे आहे का मुळातच?
ओके.
आणि लिगल पावलं उचलता उचलता काय जनजागृती तरुणांमध्ये तुमचं करण्याचा काय मनोदय आहे?
या संदर्भामध्ये मी तुम्हाला क्लिअर सांगतो, आपल्या देशातलं संविधान किंवा लिगल ह्या जर गोष्टी बघितल्या तर जगामधल्या आदर्श आहे, तरी सुद्धा सर्वात जास्त इलिगल गोष्टी आपल्या देशात होत आहे. आणि हा अनुभव घेतल्यानंतर आपल्या हे लक्षात आलं पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टी जर चांगल्या व्यवस्थित व्हायच्या असतील तर आपल्याला तरुणांना मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे. मुख्य प्रवाहात न आणता हे तरुण तुम्ही म्हणता तेच उद्योग करणार, पण त्यांना मुख्य प्रवाहात आणलं आणि मुख्य प्रवाहातून त्यांनी लिडरशिप त्यांची जर तयार झाली तर मला नाही वाटत की ह्या टेक्नॉलॉजीमध्ये ते दुरुपयोग करून अडकत बसतील. कारण तरुणांकडे जे टॅलेंट आहे ते या सध्याच्या राजकीय पक्षांमधल्या म्हाताऱ्यांना त्याची कल्पना नाही आहे आणि ती कल्पना नसल्यामुळे ह्या तरुणांना काय कळतं, यांना कसली अक्कल आहे, त्यांना अनुभव नाही. अरे हो, मी जरूर सांगेल त्यांना अक्कल नाही, फक्त कशाची नाही, चोऱ्या करण्याची, मारामाऱ्या करण्याची, गुंडागिरी करण्याची, पैसे साठवण्याची अक्कल नाही, पण त्यांना निश्चितच त्यांच्या भवितव्याची अक्कल आहे, त्यांना टेक्नॉलॉजीची अक्कल आहे, त्यांना चंद्रावर कसं जायचं याची अक्कल आहे. तेव्हा तरुणांना कोणी ग्रँटेड घेऊ नये. आणि एकदा ते त्या प्रवाहात आले तर तुम्ही जे काही म्हणता ना सेक्स बिक्स अमुक तमुक, ह्या सगळ्या गोष्टीतून ते बाहेर येतील. कारण तरुण हा इंटेलेक्च्युअल आहे, त्याला संधी आपण द्यायची.
त्या नकारात्मक गोष्टी थोडक्यात झाकोळल्या जातील किंवा त्या बॅकफूटवरती येतील असं
100% हे तयार केलेलं सगळं आहे.
प्रोपोगंडा आहे.
हा, हे तयार केलेलं आहे. कोणी तयार केलेलं आहे? सध्याच्या डिस्ट्रक्टिव्ह शासन प्रशासन सिस्टमनी केलेलं आहे. आणि ते तयार करायचं आणि मग सोडवायला जायचं, नाटक करायचं, ते सुटणार नाही. कारण हे सर्व जे आहे ठरवून चाललेलं आहे. कोणाला देशाच्या प्रगतीशी, तरुणाशी काही घेणं देणं नसलेली ही यंत्रणा आहे. त्या यंत्रणेबद्दल आपण काय बोलायचं? त्यापेक्षा 139 कोटीमधनं तुमच्यासारखे एखादा तरुण पंतप्रधान झाला तर काही कोणाला काही बिघडणार आहे का? नाही.
पण ते होऊच द्यायचं नाही. बघा बघा, हा तरुण कसा खराब आहे, हा काय करतो बघा, हा टीव्ही मोबाईल वरती सेक्स बघतो. अरे सेक्स ही वाईट गोष्ट नाहीये, ती समजण्याची पवित्र गोष्टीला तुम्ही घाण करून टाकलेली आहे. तर अशा प्रकारच्या ह्या गोष्टीवर गप्पा मारण्यापेक्षा तरुणांना मुख्य प्रवाहात आणून सगळे प्रश्न सुटतील.
सेकंड लास्ट प्रश्न आपल्या इंटरव्ह्यूचा.
ओके.
आता इलेक्शन्समध्ये काही तरुण वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांच्या मागे फिरतायत, बाईक रॅली, पेट्रोलला पैसे मिळतात ग्रामीण भागामध्ये, बेरोजगारीमुळे हा जटिल प्रश्न आहे आणि त्या तरुणांना मग 500-1000 रुपये रॅलीसाठी मिळत आहेत, त्यांच्यासाठी ते एम्प्लॉयमेंट होते, परंतु तो तरुण वर्ग हा युटिलाइज नव्हे तर त्याला यूज करून घेतला जात आहे. हे थांबवण्यासाठी तुम्ही या इलेक्शन्समध्ये काय जनजागृती करणार आहात का?
आपण नेमकं हेच करतोय आज. लोक तिकडे निवडून येईल की नाही याचा त्यांना प्रश्न पडलाय, आपल्याला अजिबात प्रश्न पडलेला नाही. कोणी निवडून आलं तर हे डिस्ट्रक्टिव्हच आहे, हे वाटच लावणार आहे सगळ्या गोष्टीची. त्याच्यामुळे हे जे तरुण सध्या त्याच्यामध्ये भरडले जात आहे, ते भरडले जायचं नसेल तर त्यांचं नेतृत्व केलं पाहिजे, कारण त्यांना दोन वेळचं जेवायला मिळत नाही आणि म्हणून कुठेही कोणी दोन पैसे देत असेल तर ते काम करतात, त्यांना त्यातलं काही कळत नाही. आणि ते कळणं केव्हा होईल शक्य? ज्या वेळेस ते मुख्य प्रवाहात येतील, नेतृत्व करतील, त्यावेळेस त्यांना सगळं कळेल. आता सध्या कळत नाही म्हणून तरुण बेकार असं जर कोणी म्हणत असेल तर त्याच्या कानफडात लावून त्याला खाली बसवा.
थोडक्यात या उत्तरातून एक कन्क्लुजन येते की तुमच्याकडे तरुणांना रोजगार देण्यासाठी एक मास्टर प्लॅन आहे, तुमच्याकडे त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे उपलब्ध. सर, शेवटचा प्रश्न या मुलाखतीचा. आज तरुण तगडा भारत या चळवळीचं तुमचा मास्टर प्लॅन काय, तुम्ही काय थोडक्यात सांगाल? या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही तरुणांना शॉर्टमध्ये काय एक प्रेरणादायी काय संदेश द्याल?
BDC 4 हा मास्टर प्लॅन आहे. BDC 4 म्हणजे काय? Break the destructive chain. He G destructive chain आहे यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं नाही भारताचं वाटोळं केलेलं आहे आणि ही चेन आपल्याला ब्रेक करायची आहे. हे बाकीचे राजकीय पक्ष वगैरे खूप छोटी फालतू गोष्ट आहे, ह्या फालतू लोकांच्या नादी लागण्याची गरज नाही. तरुणांना बरोबर घेऊन आपल्याला ही BDC 4 हा जो प्लॅन आहे हा फक्त 4 वर्षाचा आहे. झाडांना 4 वर्षात फळं येतात की नाही? येतात ना. पुढे त्याची मशागत करायला लागते का? नाही, ते देत राहतात फळं. मी 77 वर्षाचा, रिटायर होण्याची गरज नाही, हॅपीली काम करतोय. फालतू गोष्टी काढून टाका. रिटायरमेंट अमुक तमुक कलेक्टर IAS IPS retire होतात, अरे नोकरीतून झाले, लाखो रुपये तुमच्याकडे आहे. तरुणांमध्ये या, त्यांना काहीतरी काम करू लागा, त्यांना गाईड करा. ते न करता आपल्याकडे आपल्याला माज मस्ती आहे, कारण आपल्याला फुकटचं मिळत आहे. आणि अशा याच्यातून हा मास्टर प्लॅन आपल्याला राबवायचा आहे, BDC 4. हा फक्त मास्टर प्लॅन राबवला तर ही डिस्ट्रक्टिव्ह चैन 4 वर्षामध्ये तुटल्याशिवाय राहणार नाही. आणि कन्स्ट्रक्टिव्ह चैन भारतामध्ये तयार झाली की जसं आंब्याला फळं येतात तशी तुम्ही सगळी तरुण मंडळी तुमच्या पायावर स्वावलंबी व्हाल. संपूर्ण भारत आणि महाराष्ट्र स्वावलंबी झालेला असेल आणि तो विकसित भारत असेल.
तर या मुलाखतीमध्ये आपल्यासोबत होते तरुण तगडा भारत या चळवळीचे प्रणेते अशोक सर. अशोक सर, आमच्यासोबत तुम्ही वार्तालाप केलात, संवाद साधलात, त्याबद्दल मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.